तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. आपल्या सर्व महामानवांना अभिवादन, सर्व महामातांना अभिवादन. बांधवांनो, आज मी आपल्यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले अनमोल विचार आहेत, त्यापैकी एक दुसरा विचार मी आपल्यापुढे आज मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की खरी लोकशाही निर्माण करायची असल्यास आज हजारो वर्ष डोक्यावर नाचत आलेला वरचा वर्ग खाली व समाजातील खालचा वर्ग जर वर गेल्याशिवाय खरी क्रांती होणार नाही. बाबासाहेब म्हणतात की खरी लोकशाही निर्माण करायची असल्यास आज हजारो वर्ष डोक्यावर नाचत आलेला वरचा वर्ग खाली व समाजातील खालचा वर्ग वर गेल्याशिवाय खरी क्रांती होणार नाही. असांसह चाक पूर्ण फिरल्याशिवाय खरी क्रांती होऊ शकत नाही आणि ते चाक आम्हीच फिरवू, असे अनमोल विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेले आहेत. ही आपण क्रांती केली पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. मी प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड आपणा सर्वांना नम्र विनंती करतो आहे की आपण आता तरी एक व्हा, कारण जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही तोपर्यंत आपल्याला क्रांती करता येणार नाही. वामनदादांनी म्हटलं आहे, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच पाच लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. तर यासाठी वामनदांनी सांगितलेले विचार त्यांच्या कवितेतून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनमोल जे विचार आहेत, विचार आपण सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने खरी लोकशाही निर्माण करायची असल्यास आपण हे काम केलं पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना नम्रतेची विनंती करतोय की आपण एक व्हा, एकत्र या, एक होऊया तरच आपलं जीवन सुखकारक होईल. हे बाबासाहेबांचे विचार आपण ध्यानी धरूया. पुन्हा एकदा सर्वांना सप्रेम जय भीम, जय भारत, जय संविधान.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा आणि फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असल्यास फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. म्हणून चॅनलला बेल बटन टिक करून चॅनल सबस्क्राईब करा.